वर्तमानपत्रातली ही बातमी ऐका. परळचा राजा यावर्षी सुद्धा भव्य दिव्य रूपात तीच परंपरा जपत गणेशोत्सव साजरा करणार.
अरे वा, खूप छान.
यावर्षी परळच्या राजाची उंची किती असेल, तुला काय वाटतं तर?
अरे किती काय विचारतोस, चोवीस फूट वाले की जय.
कधी एकदा पाहतोय असं झालंय बघ.
असं ऐकलंय की या वर्षीचा परळचा राजा खूप सुंदर असणार आहे म्हणून. कधी एकदा तो दिवस येतोय आणि मी आपल्या राजाला डोळे भरून बघतीये असा झालंय.
मागच्या वर्षी जसं छान दर्शन दिलेलंस तसंच या वर्षी पण मिळू दे, हीच परळच्या राजाचरणी प्रार्थना.
या वर्षी परळचा राजा अजून आकर्षक असणार आहे असं ऐकले आहे. नक्की कसा असेल आपला राजा?
कधी पाहतोय असं झालंय आम्हाला पण.
यावर्षी पण आगमनाला मस्त टी शर्ट घालून दणक्यात नाचणार ना? तूच आमची आन, तूच आमची शान, परळच्या राजाचा आम्हाला अभिमान.
कधी येणार तो दिवस असा झालाय मला.
यावर्षी चोवीस फुटाचा हार बनवायची इच्छा आहे आपल्या परळच्या राजासाठी. काय म्हणतोस? उद्यापासून तयारीला लागलं पाहिजे, म्हणजे आगमना दिवशी घाई नको. यावर्षी सुद्धा माझी ड्युटी लागली आहे परळच्या राजाच्या आगमन सोहळ्याला. एकदम शिस्तबद्ध असतो परळच्या राजाचा आगमन सोहळा, कसलंच टेन्शन नाही. रोड चकाचक करायचा काम संपवतोय. आता काही दिवसात आपला परळचा राजा येतोय, तोही नवीन रूपात.
वर्षीचा परळचा राजा कोणत्या रूपात असेल, किती फुटाचा असेल, कोणावर आरूढ असेल, असे असंख्य प्रश्न पडले असतीलच. लोकांच्या मनात जी आतुरता आहे तीच आतुरता तुमच्याही मनात आहे. तर मग येताय ना एक शिस्तबद्ध आगमन सोहळ्याचा भाग बनायला?